भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी.
कसे गेले साहेब?
अटॅक आला.
कोणी सांगितलं?
डॉक्टर म्हणले.
रिपोर्ट बघितले का कोणी?
तर हॉस्पिटल बरोबरच जळाले ना.
7 वाजेपर्यंत ठीक होते, सगळ्यांशी बोलत होते, हसत होते आणि अचानक गेले.
अचानक अटॅकच आला. काय भानगडे काय कळेना.
प्रत्येकाची कहाणी थोडीफार अधुरी असतेच.